हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं निधी's किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवग्यांच्या शेंगांचं Soup. सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी कुकरमध्ये बारीक केलेले शेंगांचे तुकडे घालूया. त्यामध्ये घालूया अर्धा इंच बारीक चिरलेला अद्रक, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला बटाट, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. त्यामध्ये घालूया पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच जीरा पावडर, चवीनुसार मीठ आणि दीड ग्लास पाणी. कुकरचं झाकण बंद करूया आणि हाय फ्लेमवरती तीन सीटी येईपर्यंत शिजवून घेऊया. तीन सीटी आलेले आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. आता आपण ह्यामधले जे शेंगा आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. स्ट्रेनरच्या मदतीने पाणी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व एका मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. त्याच जारमध्ये आपल्याला आपण जे शेंगा साईडला काढून ठेवले होते बाउलमध्ये त्याचेही पल्प काढून घ्यायचं आहे. सर्व शेंगांचा पल्प काढून घेतलेला आहे. आता आपण ह्याची एक पेस्ट बनवून घेऊया. ही जी आपण पेस्ट बनवली आहे ती आपण त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान मिक्स करून त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालूया एक चम्मच बटर. तुम्ही इथे घी किंवा तेलचा वापरसुद्धा करू शकता. आता त्यामध्ये आपण हा मिक्स केलेला पाणी घालूया. जर तुम्हाला अजून थोडा पाणी हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता ह्याला आठ ते दहा मिनटं उकळून घ्यायचं आहे. छान अशी उकळ आलेली आहे. आता त्यामध्ये आपण घालूया क्रश केलेली काळी मिरी. मी इथे चार ते पाच काळी मिरी क्रश करून घेतलेले आहेत. त्याला ह्यामध्ये घालून छान मिक्स करून घेऊया आणि अजून दोन मिनटं बॉईल करून घेऊया. Soup छान तयार झालेला आहे. त्यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याला एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम बंद करूया.
एका सर्विंग बोलमध्ये मी Soup काढून घेतलेलं आहे. सर्व करताना त्यामध्ये तुम्ही थोडासा लिंबूचा रस घातला की त्या सूपला अजून छान चव येते. हा एकदम पौष्टिक व स्वादिष्ट शेवग्यांच्या शेंगांचा Soup बनवून तयार आहे. हा Soup तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you and keep watching Nidhi's Kitchen.